आली बघा जनावराकड, कशी हिंडते ते जनावर. ऊन पडलंय, काय करायचं, मोठं लाट कडक झार ऊन पडलंय. आणि नवरा छत्री घेऊन फिरतोय बघा आणि मला छत्री नाही. अहो कुठे गेला डबऱ्यात? डबऱ्यात गेला का? पाणी पेताय वे?
पाणी पिती जनावर, मी नाही पित.
मला वाटलं तुम्ही पाणी पेताय म्हणून मी म्हणलं जा. बघा कसलं पाणी. अहो हे तर पाक आलंय की पाणी आता व.
मग पाण्यात
लय जवळ पाणी आलंय. हड, लय पाणी जवळ आलं. अहो आता कसं व्हायचं? सांडीतून निघतंय का नाही पाणी काय माहिती आता.
ठीक आहे.
जनावर असली खायला हाय तर कुठं खाते ती जनावर बी, उगाच फिरते ती गरा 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 गरा. आणि लय ऊन लागायला लागलं काय व.
मग ऊन आहे जामच आहे.
हं कसलं तळाव हे परत आलंय पाणी. अगं म्हैस कशी पक्की एवढ्याशा पाण्यात बसली बघा. बघा या डबऱ्यात बसली.
मोठ्या तळ्यात बसा येईल.
आ
माग पडतीर परून परून.
परोसभर डबडा आहे नाही पडत, पण एवढी काय येडी आहे मी. निघली बघा मसर बाहेर, कशी निघते ते. एवढंच तळ मोठं लाट आहे आणि या डबऱ्यात बसते ती जनावर. काय त्यांना तर ऊन लागतंय का माहिती. बघा मसर आता खायला लागली बघा पाण्यात ना आली बाहेर, कशी खाते ती बघा. शर्ट नेहमी अर्धी जायला कुठे गेले हे इकडं आहे ती.
ते रुई आहे की तयार एक रुई उभून आले कसं.
म्हशीने टक्कर खेळून बघा कसं केलं. टकुरा पाक फेअर लावली, फाउंडेशनच लावून टाकलं तिला. पाणी लय भारी आहे राव, बसाय तर लय भारी वाटतंय या, पण ऊन लय लागतंय. तुम्ही छत्री घेऊन बसलाव आणि मी कुठं बसू, इथंच बसते आपली.
माग धोतर लागलं.
धोत्र लागलं चरती काट ते टोचते लागलं. काय हे जनावर तिकडं हिंडायचं तर हे इथंच तळ्याच्या अलीकडे शिंटेली बघा, तळ्याच्या पलीकडे आपलं रान
काय इथं तसलं रेशमी काट्याच गावात आहे ती वडती ती.
वडते देवी.
हा, रेशमी काट्याच गावात त्यांना आवडीने खाती ती.
हा
आणि आता त्यांच्या तोंडाला गावात येते, आता कुठेही बघतंय.
कुठे बघतोय आता, पाऊस पडलाय बघा.
अगं मी सकाळी एक पेंडी तोडून टाकली होती.
होय होय, मोठ्या म्हशीला खाल्लीच नाही की.
म्हशीला अजिबात अगं आता त्यांना ओलं हिरवं गार गावल्या गावात ती वाळी वैरण खातील का आता?
नाही नाही, आता उद्यापासून टाकू नका बघा.
तुला कसा शेलक श्रीखंड सीताफळ आणून दिली म्हणजे तुला भाकर खा वाटते का? तसंच जनावराचं पण आहे.
तुम्हाला काय खाता तुम्ही मग?
हे आपलं हाय दररोज दिवसात तिची हाय घरी घाल.
मग आम्ही काय विकत आणून खातो का आमच्यासाठी?
आणि तुम्ही शेंड शेंड खाताय.
हा आणि तुम्ही काय बुडक बुडक खाताय का?
मग काय?
हा खोट तर किती बोलताय या. आम्हाला जी खायला ते तुम्हाला ठेवतो याच घासभर तरी. हा आम्ही सीताफळ एक खाल्ले की दोन हाय तीच तुम्हाला का ह्यांनी जनावराकडे.
कुठलं मला एक सीताफळ अवघड दिलं 4 दिवसात.
मग आम्हीच खाल्ले नाही, लेकरं रे पाच आव.
अगं तुम्ही खाताय, दररोज दुपारी पाच पाच.
वय पाच पाच खाल्ली असते म्हणजे काय म्हणते ती चौकट दुसरी बसावं लागली असती. उगाच बोलताय मोठाड का नाही तुम्ही इथं मला. आणि ती
कशी आहे ती माझी म्हैस?
हा तुमची म्हैस आहे, माझी काय आहे ती जनावर नाही ती.
तुझी शेरडा आहे ती माझी म्हसर आहे.
घरची म्हणते आमचं काय आहे या घरच्या आधीच माझी म्हैस काय लागली इकायच्या या. का त्या म्हशीला तर विकते ती रे देवा, हातात मनगटात बळ नाही म्हणून म्हैस इकाय चालले ती. असंच आहे, दुसरं काय नाही हो. म्हैस इकायची आहे डायरेक्ट हिडिओ केला या. म्हैस इकायची काय गरज आहे का? दूध देते यावं 5.5 लिटर. हा का बरं इकायची आहे म्हैस? एवढं मोठं दूध देते आहे, पैसा ते पैसा होईल की. रात्रीचं 5.5, सकाळचं 5.5, 11 लिटर एका येळाचं तिचं झालं.
अगं तुला दूध पियायच येत नाही तर.
पिळायला काय हातात मनगटात बळ असल्यावर मस्त पिळता या.
अगं तीन माणसाला धार येत नाही.
हा तीन कशी आधी बरी चार माणसं रटत होत तुम्ही आत्या आत्या वारले आपण दोघं पुन्हा हेच काढतच होती की भाऊजीला काय नेट लागलं काय का बा हे करायला. जाऊ द्या, मी म्हणते कुठं यांच्यात मागं लागायचा, टेन्शन द्यायचंय मला, टेन्शन देते ती या. वैताग वैताग घेऊन गेला या. तिकडं का बरं उभा राहिलाय बा?
हा
तसं का उभा राहिला या?
मसरा आडेल्या करण्याची म्हैस थांबतो.
वा अय ह्या तळ्यात जरा घाला की एक डुबकी, म्हणजे ऊन लागायचं नाही तुम्हाला.
अगं ही बरोबर उकारले कोकलेट नाही ती माती भरून नेली मुरुम. आणि तू ह्याच्यात जा म्हणजे पुन्हा वरच निघत नाही.
वर कशी नाही अशी अशी पवा जायचं, त्या तळ्यात निघायचं, त्या तळ्याच्या कोपऱ्यात त्या वगरी आबाच्या विहिरीकडे निघायचं.
असं कर, तूच पवत जा,
मला पवा येत नाही हो.
मी राखतो मसर.
हा आता कसं वर चढतले बघा, काय डबर आहे बघा, हिथनं आलं टेकडावर, आला घ्या वर.
तर मित्रांनो किती ऊन लागते बघा, उन्हाच्या झळा पाक माझ्या मेंदूपर्यंत गेलेल्या आहेत.
हा
म्हणून छत्री सदैव उघडी आहे, एका हातात सदैव पिशवी आहे, पाणी असते बाटली पिण्यासाठी.
हम्म हम्म
कुठे बी जावा, कुठलंही पाणी पिऊ नका, एक पाणी पित जावा, एक पाणी पित.
काय झालं बा? मला द्या घ्या छत्री तासभर तरी, ऊन लागतंय मला.
का मग तुला टापर बांधून येत नव्हती का?
टापर धुवून टाकली, कापड किती होते काल, काय करायचं कापड मी एकटीने किती व्हायचे. अहो हे रानभर गच्च इकडं टाकली होती दोघांना धुवून, ही पटापटा आली नाही आमची जाव, कना कना काढली नाही ती कापड, काय करायचं भिजून गेली.
वाळून गेली
डबल मी आज त्याला धुतली आणि वाळाय घातली.
का तर पाऊस आला.
धरली पण नवऱ्यानं माझ्या टाकून लागतंय की ऊन. हा आता सावली लागते बघा, ऊन लागतंय यानं.
ऊन लागतंय.
मग?
खा की पाच भाकरी.
हा, पाच भाकरी खाते. कशी छत्री धरली आहे, स्वतःला बी धरली आहे. लागू दे का व्हायचं ऊन तुम्हाला?
हम्म.
हा, मेंदू लय पगारतोय काय?
हो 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 हो.
आ हो हो, मशील तर का म्हणायचंय, ऊन पडलंय कडक झार.
उन्हामुळे मसरा नाही, मसरा फुगली का?
लगेच कशी फुगली वा?
अगं मी आल्यापासून मस्त कडक कोरणी हिंडवली, कंबरभर गावात होत.
हा, आणि त्याची टारगाई कशी वर आली नाही?
आता फुगली की दाखव कॅमेरा.
हं. बघा आमची म्हैस फुगले ते का सांगा तुम्ही मला कमेंट मध्ये.
बघा मित्रांनो. बघ अगं थोडं उठून दाखव की. पाक मरायला लागली आणि बसली आहे पाक.
भयानो उठ. मरते कशी तुम्हालाही करते की मरते बे मी.
हा मग ती फुगून नाही. अगं मी असल्या मसर गज फुगते ती.
आवा मी असल्या मसर लय गच फुगते रे का शर्ट दापा द्यायला लागली.
बघ ती पुढची मस किती फुगली आहे.
आव यायला झाली रे म्हैस. हा, तिला 10वा महिना आता निम्मा होता आला.
बघ शेरड फुगली ती.
अन फुगली म्हैस म्हणता या मला शिकवता ही तर ज्ञानी वे. म्हैस वेला झाल्यावरती पोट दिसतंयच का नाही मग मित्रांनो सांगा बरं. लगेच फुगली आहे म्हैस.
कलिंगड लागले बघ.
ह्या म्हशीने बघा बरं पोट कुठं आहे ती?
ए त्याचं कलिंगड मोठं झालं बघ.
कुठं कलिंगड आहे?
त्या काटावर.
होय,
हा.
इथं कलिंगड हाय म्हणते रे. बघू बरं मित्रांनो, हाय का कलिंगड?
गेल्या बारी मोठा आणलं बा त्या कातड्यात आणलं.
होय, तुम्ही खोटं बोलताय का खरं बोलताय हे मला बघू दे एकदा. आता पावसाळ्यात कलिंगड असते नी.
अगं कलिंगडाचा एक गाहा उगवलाय बघ की ते कलिंगड.
कुठं हाय बाई इथं?
आहे मागच्या बाजूला काठी उलट की बघ तिथं.
नाही नाही,
आहे मागच्या बाजूला बघ. मोठं लाट झालंय इंडियाला.
आवाज हे तर येत नाही.
आहे मागच्या बाजूला होतं.
कुठं मागच्या बाजूला हाय? हा, येड आहे का तुम्ही?
अगं होतं की.
बघा बरं, या बरं, मला येड्यात काढता या. नेला कोणीतरी तुमच्यासारखे असे जनावर किती येते इथं?
अगं गेल्या बारी यार मोठं लाट होतंय.
हाय ते नाही वा.
सरक
बघा उचला. जोर लगा के हैया काटक तुटला हैया.
नाही नेलं कोणी तर खायला.
नेला हो खायला.
मोठं झालं असेल तेव्हा खायला नेला. म्हणजे बारकं होतं म्हणून मी ठेवलं.
अहो तुमच्या माग जनावर येते ती वा.
मग राखतोय कोण? सदैव थाट उभा 24 तास सेवायचं.
उभा राहिल्यावर काय जनावर राखले वाटत नाही ते, असं नसतंय. बसल्या बी जनावर राखले वाटते.
जनावरांना तास 24 तास आली की.
चला मित्रांनो, अजून निम्मी अर्धे कापड आहे ते बघा, त्याला अजून बदा बदा बडवायच्या दिया.
आली.
ती धुती आता जाऊन निम्मी अर्धी घातली वाळायला. पाऊस अजून येतोय बघा 3-4 वाजता. अजून काढते ती का भिजवते ती मला निम्मी अर्धी काढूस तर बदा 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 म्हणून तर पाऊस बदा बदा येतोय बघा.